नमस्कार मित्रांनो, the GK zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण स्पर्धा परीक्षांसाठी आवश्यक असलेले 23 सप्टेंबर 2025च्या चालू घडामोडी घेणार आहोत. चला तर सुरू करूया. डिजिटल शिक्षण पोर्टल सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे आणि त्या पोर्टलचे नाव काय आहे? डिजिटल शिक्षण पोर्टल सुरू करणारे देशातील पहिले राज्य आहे महाराष्ट्र राज्य आणि त्या पोर्टलचे नाव आहे महाज्ञानदीप. या पोर्टलचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना दर्जेदार आणि आधुनिक शिक्षण डिजिटल माध्यमांद्वारे उपलब्ध करून देणे आहे. हे पोर्टल शिक्षकांना विद्यार्थ्यांचे शिक्षण कार्य अधिक प्रभावीपणे व्यवस्थापित करण्यास मदत करते. यामध्ये अभ्यासक्रम, व्हिडिओ लेक्चर्स, मूल्यांकन साधने आणि इतर शैक्षणिक संसाधने समाविष्ट आहेत. या पोर्टलचा उपयोग राज्यातील सर्व शाळा आणि महाविद्यालयांमध्ये केला जात आहे. खालीलपैकी कोणाला 2023 सालचा 55व्या क्रमांकाच्या दादासाहेब फाळके पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? खालीलपैकी मोहनलाल यांना 2023 सालचा 95व्या क्रमांकाच्या दादासाहेब फाळके पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. हा पुरस्कार भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वोच्च सन्मान आहे, जो दादासाहेब फाळके यांच्या स्मृती प्रित्यर्थ सुरू करण्यात आला. मोहनलाल मल्याळम चित्रपटसृष्टीतील दिग्गज अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते आहेत, ज्यांनी 340हून अधिक चित्रपटांमध्ये योगदान दिले आहे. हा पुरस्कार 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात 23 सप्टेंबर 2025 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रदान करण्यात येईल. यापूर्वी 54वा पुरस्कार 2022 सालसाठी मिथुन चक्रवर्ती यांना, तर 53वा पुरस्कार 2021 सालसाठी वाहिदा रहमान यांना देण्यात आला होता. आशियातील पहिली महिला लोको पायलट कोण होत्या, ज्या 30 सप्टेंबर 2025 रोजी निवृत्त होणार आहेत? आशियातील पहिली महिला लोको पायलट सुरेखा यादव ह्या होत्या, ज्या 30 सप्टेंबर 2025 रोजी निवृत्त होणार आहे. त्या 1989 मध्ये भारतीय रेल्वेत सहाय्यक ड्रायव्हर म्हणून रुजू झाल्या आणि 1990 मध्ये पूर्ण लोको पायलट बनल्या, ज्यामुळे त्या आशियातील पहिल्या महिला ट्रेन ड्रायव्हर म्हणून इतिहास घडवला. त्या डेक्कन क्वीन, राजधानी एक्सप्रेस आणि वंदे भारत एक्सप्रेस सारख्या प्रतिष्ठित ट्रेन चालवण्यासाठी ओळखल्या जातात. 36 वर्षाच्या सेवेनंतर निवृत्त होताना त्यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी प्रेरणादायी योगदान दिले आहे.
PD Patil Maharashtra Bhushan पुरस्कार 2025 कोणाला प्रदान करण्यात आला आहे? PD Patil Maharashtra Bhushan पुरस्कार 2025 बाबा कल्याणी यांना प्रदान करण्यात आला आहे. 2025 मध्ये हा पुरस्कार भारत फोर्जचे चेअरमन व व्यवस्थापकीय संचालक बाबा कल्याणी यांना त्यांच्या उद्योग, समाजकारण आणि महाराष्ट्रातील योगदानाबद्दल देण्यात आला आहे. PD Patil Maharashtra Bhushan पुरस्काराची सुरुवात 2011मध्ये झाली होती. रघुनाथ मासलेकर हे या पुरस्काराचे पहिले मानकरी होते. 2025चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार, जो PD Patil Maharashtra Bhushan पुरस्कारापेक्षा वेगळा आहे, तो कोणाला प्रदान करण्यात आला आहे? राम सुतार यांना प्रदान करण्यात आला आहे. हे पुरस्कार महाराष्ट्र सरकारचे सर्वोच्च नागरी सन्मान आहे, जो साहित्य, कला, खेळ, विज्ञान, सामाजिक कार्य, पत्रकारिता, सार्वजनिक प्रशासन आणि आरोग्यसेवा यांसारख्या क्षेत्रांमध्ये उत्कृष्ट योगदानासाठी दिला जातो. राम सुतार हे प्रसिद्ध शिल्पकार आहेत, ज्यांनी स्टॅच्यू ऑफ युनिटी 182 मीटर, छत्रपती संभाजी महाराजांचे भव्य शिल्प राम सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली तयार केले गेले आणि इतर अनेक राष्ट्रीय स्मारकांचे डिझाईन केले आहे. हा पुरस्कार 1996 पासून सुरू झाला असून त्यांच्यासोबत 25 लाख रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्र दिले जाते. आशियातील पहिले महिलांसाठी समर्पित कर्करोग केंद्र अपोलो अथेना कुठे उद्घाटन करण्यात आलेलं आहे? नवी दिल्ली येथे उद्घाटन करण्यात आलेलं आहे. हे केंद्र अपोलो हॉस्पिटल्स ग्रुपने 16 सप्टेंबर 2025 रोजी डिफेन्स कॉलनी, नवी दिल्ली येथे सुरू केले, जे स्तन, गर्भाशय, डिंबाशय आणि गर्भाशय कंठाच्या कर्करोगांसाठी विशेषित आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्या हस्ते उद्घाटन झाले असून हे केंद्र महिलांच्या आरोग्यासाठी एक क्रांतिकारी पाऊल आहे. ग्लोबोकॅन 2022 नुसार भारतात महिलांमधील 54% कर्करोग हे स्तन आणि गर्भाशय कंटकाच्या प्रकारांचे आहेत आणि हे केंद्र त्यावर लक्ष केंद्रित करते. दरवर्षी जागतिक गेंडा दिवस, वर्ल्ड रायनो डे केव्हा साजरा करण्यात येतो? 22 सप्टेंबर रोजी साजरा करण्यात येतो.
हा दिवस गेंड्यांच्या 5 प्रजातींच्या, त्या 5 प्रजाती आहेत पांढरा गेंडा, काळा गेंडा, भारतीय गेंडा, जावन गेंडा आणि सुमात्रन गेंडा यांच्या संरक्षणासाठी आणि त्यांच्या अधिवासाला धोका असलेल्या समस्यांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी साजरा केला जातो. या दिवसाची सुरुवात 2010मध्ये दक्षिण आफ्रिकेतील World Wide Fund for Nature आणि अन्य संरक्षण संस्थांनी केली होती. सप्टेंबर 2025मध्ये दक्षिण कोरियामध्ये भारताचे नवे राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? गौरंग लाल दास यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ते 1999 बॅचचे भारतीय परराष्ट्र सेवा IFS अधिकारी असून सध्या परराष्ट्र मंत्रालयात संयुक्त सचिव म्हणून कार्यरत आहेत. ही नियुक्ती 16 सप्टेंबर 2025 रोजी परराष्ट्र मंत्रालयाने जाहीर केली असून ते लवकरच सिओल येथे पदभार स्वीकारणार आहे. दक्षिण कोरियासोबत भारताच्या द्विपक्षीय संबंध मजबूत करण्यासाठी त्यांची निवड झाली आहे, ज्यात आर्थिक, तंत्रज्ञान आणि सुरक्षा क्षेत्रांचा समावेश आहे. महिला बचत गट सदस्यांना ओळखपत्र देणारे कोणते राज्य भारतातील पहिले राज्य बनले आहे? महिला बचत गट सदस्यांना ओळखपत्र देणारे तामिळनाडू हे राज्य भारतातील पहिले राज्य बनले आहे. या ओळखपत्रांमुळे महिलांना सरकारी बसेसमध्ये 100 किमीपर्यंत वस्तूंच्या वाहतुकीत सवलत मिळेल. तसेच काही सरकारी उत्पादनांवर सवलती मिळतील. तामिळनाडूची राजधानी चेन्नई आहे. मुख्यमंत्री M.K. Stalin आहेत आणि राज्यपाल RN रवी हे आहेत. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.